आता जरा सर्वांना सांगतोय थोडं समजून घ्या अनेक जणांना सत्कार करायचे फोटो काढायचे हात पुरे द्यायचे शाली द्यायचे आहेत आता हात पुरे देऊ नका शाली देऊ नका आता पहिले मत द्या आणि सत्कार करायचाच असेल तर भरघोस मत देऊन सत्कार करा आज बऱ्याच दिवसानंतर या विभागात आलेलो आहे तुम्हाला भेटण्याच्या आधी कोपरगावला होतो वेळ होती साडे दहा म्हणजे दहा ला कोण लोक येणार आहे आणि एक तर सकाळ झाल्यानंतर तो आपापल्या कामात असतो पण अशीच किंवा याच्याहून जास्त गर्दी इथं आहे तिथे सुद्धा होती इथे सुद्धा आहे आपल्याशी बोलून आणखी पुढे जायचंय आपल्या लक्षात आलं असेल की या जाहीर सभा नाहीये मी सर्वत्र फिरतोय याच कारण असं की करोना काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्ह वरील जे काही सांगत होतो हो। ते सगळे माझा एक कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वाजत होता त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आणि एका लढाईला उभा राहिलेला आहे या लढाईला उभा राहिलेलो आहे मी जे काय करतो ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरतो बरोबर आहे लढाई लढत ही माझी लढाई नाहीये ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये मला काहीतरी व्हायचंय मला अनुभव पाहिजे मला तमुक व्हायचे नाही मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्याच्या जगणार आहेत यांच्या हुतंशाच्या गुलामगिरीत जगणार आहे ते ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्याला तर सांगतोच पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काही करता वेळेस सावध व्हा आमची पंचवीस तीस वर्ष वाया गेली हिंदुत्वाच्या त्यांच्या बुरक्याला आम्ही फसलो त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्या मुळावरती जे काय घाव घालतायत ही त्यांची वृत्ती नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाची नाहीत आत्ताचा जो भाजपचे जे नेतृत्वाची फळी आहे ही नेतृत्वाची फळी कोणाची नाही अरे ज्यांनी या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघाले यांची काय लक्षात घ्या हे नुसतं मित्राला नाही अवकाळी संपवायला निघाले होते काँग्रेस संपत नाही म्हणून काँग्रेस फोडायला लागले शिवसेना संपत नाही म्हणून शिवसेना फोडली नुसती फोडली नाही तर शिवसेना चोरली असं त्यांना वाटतंय नितीश कुमारला परत घेतला म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंदीच्या डेटापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुणी आता यांना धुवा लागते भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्याला तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या तुम्ही चिखल उडवला त्यांची धुळी भांडी आता तुम्हाला करायची वेळ आलेली आहे कारण अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय ते तुम्हाला कल्पना आहे मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस फडणवीस काही धंदाच नाही करायची नीट कारस्थाना करायची आणि गृहमंत्री घरफोडे हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या वेळी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे हा घरफड्या मंत्री आहे दुसऱ्यांची घरं फोडतायत आणि स्वतःची घरं भरतायत पण अजिंताना पवार सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा मोदीजीने स्वतः आरोप केला होता आता हे सगळ्या घोटाळ्यांची धुळे भांडी सगळे काय कपडे काय असतील काय काय कपडे असतील तुम्हाला तुम्ही विचार करू शकता हे सगळे कपडे आता हे भाजपमध्ये धुत बसले काय ही परिस्थिती आली आणि इथला जो खासदार गद्दारी केली म्हणजे मी की आपण आणि भाऊ साहेबांना निवडून गेलं होतं भाऊसाहेब चुकले मध्ये गेले पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसते आले काँग्रेस सोबत घेऊन आले आज काँग्रेस आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला राष्ट्रवादीचे लोक सत्कार करतात मुस्लिम समाज सत्कार करतो वंचित समाज जे आहेत ते सत्कार पण गेले तरी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला या हरामपुराने शिवसेनेची गरकारी केली पण शिवसेने शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मिळतोय करतोय आहे अरे पेलून दाखव माझं आव्हान आहे करून दाखव्यांनी आधी त्याची दाढी का सांभाळते शिवधनुष्य उचलावं ते पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना पाप हे या केले आणि ज्या गद्दारीने हे पाप केलं त्यांच्या टोळी हा आत्ताचा निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला हा गुन्हा आहे हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही या पाप्याला या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून देता येणार एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाही त्यांनी काय तोडलेले फिरणार कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे हीच तुमची निशाणी आहे धनुष्यबाणी निशाणी नाही तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे आणि जर तुम्हाला कुठे जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेस फिरून दाखवा आपण जे काही जी जी काम केली अगदी आपण मदत करत जातो पाणी पुरवठा गेलो कोपरगाव मध्ये तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतो ते सुद्धा तुमच्याकडे रोज येतो पण तिकडे आठवड्यातून एकदा येत आणि त्या पाणी पुरवठा जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले ती आता पूर्णत्वला आल्यानंतर हे टिकू तिला तिकडे जोडू का आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार अरे शेतकरी इकडे काम करतोय इकडे फोडतोय तिकडे दिल्लीच्या सीमेवरती फोडतोय इकडे सुद्धा काही शेतकरी आहेत का आहेत का बहुतेक सगळे पण आता तुम्ही मला प्रामाणिकपणे सांगायचं कारण सा। मला कल्पना नाही मी निर्णय घेतला मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे कोणी शेतकऱ्याने आम्हाला कर्ज मुक्त अशी मागणी केली होती आधी नव्हती तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला आधी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता आणि आधी तर टी नव्हत्या दोन योजना होत्या एक आपण महात्मा फुले कर्जपती योजना आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो त्यांनी काय केलं होती छत्रपती शिवाजी महाराज त्या योजनेमध्ये किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये आधी तटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतो नोकरी बाबा मला काही कळत नाही आणि कळत काय तेवढं माझं आहे तेवढं तुमचं मला पुरेच आहे जे संकट आहे ते पुरेच आहे मला आणखी त्याच्या काही अर्धाची कष्ट नको मला पण आपण शेतकऱ्याला कुठे त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा याच्यावरती तुम्हाला हे काही पाप केलं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं हे काही गुन्हा केला मी पाप केलं आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिले होतो की नाही तर तुम्ही सांगा मग हे मी काय गुन्हा केला हा हा त्यांनी हे त्यांनी पाप केलं आणि आता यांनी जी काही योजना एक, एक रुपयामध्ये पीक विमा योजना हो किती जणांना मिळाले सांगा मिळाली असेल मला आनंद आहे एका रुपयामध्ये पीक विमा योजना मग गेल्या कुठे तुमच्या हो योजना गेल्या कुठे योजना हो आणि जो भाजपा जो आता प्रचार करते काँग्रेस सोबत गेले यांनी हिंदुत्व सोडलं अहो मी पंचवीस वीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुम्ही आमची काँग्रेस कशी होणार उलटा आता ना आणखी